सद्यस्थितीला राज्यात रोजगार निर्मिती करायची असल्यास खाजगी क्षेत्रात रोजगार निर्माण करावा लागेल, असं परखड मत मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलंय. कौन्सिल हॉल इथं महाराष्ट्र विधानमंडळ अमृत महोत्सव आणि यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्राची औद्योगिक वाटचाल सिंहावलोकन या विषयावर परिसंवाद ठेवण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते.
आता या पुढच्या काळामध्ये आजचं जरी आपण उदाहरण दिलं, किती रोजगार सरकार निर्माण करू शकणार? आपण मंत्रालयामध्ये रोजगार निर्माण करत रिक्रुटमेंटवर बंदी केलेली आहे. 2-3% जेमतेम रिटायर झालेली माणसं आपण भरतो. आज सरकारी उद्योग आपण 91 पासून एकही उद्योग काढलेला नाही, केंद्र सरकारने काढलेला नाही, राज्य सरकारने काढलेला नाही. जे होते उद्योग त्यातले बरेच आपण आजारी उद्योग विकून टाकलेले आहेत. मग आता केंद्र सरकार काही औद्योगिक रोजगार निर्माण करणार नाही, मग औद्योगिक रोजगार निर्माण करणार कोण? आपल्या असंख्य तरुण मुलांच्या हाताला काम कोण देणार? उत्तर एकच आहे, हे काम आपल्याला सेवा क्षेत्र आणि औद्योगिक क्षेत्रामधून खाजगी क्षेत्रामध्येच करावं लागेल. आणि या खाजगी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार व्हावा म्हणून जर राज्य सरकारची भूमिका आपण जर ठेवली तर त्यामध्ये राज्य सरकारची भूमिका ही रोजगार निर्मिती करणाऱ्या उद्योगांना, मध्ये खाजगी क्षेत्रातले उद्योग असतील त्यांच्या अडचणी आपल्याला सोडवल्या पाहिजे.
दरम्यान कार्यक्रमस्थळी मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला.